आज आपल्याला सोलापुरी शेंगदाणे चटणी करायची आहे. तर आपण इथे शेंगदाणे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. या शेंगदाण्यामध्ये तांबट आकाराचे खडे असतात, त्याच्यामुळे शेंगदाण्यासारखेच वाटतात, परंतु ते निवडून घ्यायचे आहेत. तवा छान गरम झाला आहे. शेंगदाणे आपण भाजून घेऊया. मंद गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे शेंगदाणे भाजले गेले की चटणी देखील छान होते. शेंगदाणे छानपैकी आपले भाजले गेले आहेत. मस्तपैकी चटचट चटचट असा आवाज येत आहे आणि शेंगदाणे आपले खरपूस असे भाजले गेले आहेत. टरफले निघेपर्यंत आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. तर आता गॅस बंद करून टाकूया. आणि पाहू शकता टरफले हे निघायला लागलेली आहेत. तर अशाच पद्धतीमध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण थोडेसे थंड होऊन देणार आहोत. तर शेंगदाणा चटणीसाठी आपल्याला लसूण पाहिजे, तर आपण लसूण सोलून घेऊया. मस्तपैकी गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे आपली शेंगदाणा चटणी देखील खूप छान होणार आहे. लसूण आपण इथे सोलून घेतलेला आहे. तर आपले शेंगदाणे देखील थंड झालेले आहेत. थोडे थोडे शेंगदाणे असे हातावरती घेतले की पटकन टरफले हे निघले जातात. हातावरती असे चोळले गेले पटकन निघतात टरफले. थंड होऊन द्यायचे थोडेसे. शेंगदाण्याची टरफले आपली काढून घेतलेली आहेत. आता पाकडून घेऊया आपण. मोगऱ्याचं फूल खूप सुवास आहे. टरफले काढून घेतलेले आहेत. आता तवा छान गरम झाला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि आपले भाजलेले शेंगदाणे टाकूया. तेल टाकून शेंगदाणे परतत आहोत. मस्तपैकी खरपूस थोडा लालसर कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्याच्यामुळे चटणी ओलसर होते. असे लालसर कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. आपण थोडंसं जिरे टाकूया आणि जिरे देखील छानपैकी भाजून घेऊया. जिऱ्याचा खूप छान वास येत आहे. खरपूस लालसर कलर आलेला आहे. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया.
लाल तिखट टाकणार आहोत. चवीनुसार टाकायचं आहे, परंतु चटणी म्हटलं की थोडंसं लाल तिखट हे जास्तीचंच पाहिजे. तर आपण लहान चमचे 3 चमचे घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व वाटण आपण टाकून घेऊया. आणि आपण लसूण देखील घेतलेला आहे, परंतु लसूण घातला तर शेंगदाणे वाटले जाणार नाहीत चांगले. शेंगदाणे वाटल्याच्या नंतर आपण लसूण वाटणार आहोत. तर हे सर्व वाटण आता आपण करून घेऊया. आणि पाट्यावर वंट्यावरती जी चव असते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेल्या चटणीला अजिबात नसते. त्याच्यामुळे अशा चटण्या वगैरे पाट्यावरतीच केलेली त्याची चवही खमंग लागते. आता यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. तर आपली चटणी येथे छानपैकी वाटण करून झालेली आहे, ओलसर झालेली आहे. आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. तर ही चटणी आता आपण काढून घेऊया. सोलापुरी खमंग शेंगदाणा चटणी आपली इथे तयार आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा.